सोलापुरात एक अट्टल चोरट्याला पोलिसांनी अटक केली आहे. हा चोरटा चोरी करण्यासाठी हजारो रुपये खर्च करून विमानाने प्रवास करायचा. जिथे चोरी करायची आहे त्या शहरात गुन्हा करून तो पुन्हा विमानाने आपल्या मूळ गावी परतायचा. या चोरट्याला पोलिसांनी अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे हा घरफोडी करणारा भामटा एक कोटीच्या बंगल्यात राहत असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशमधून महाराष्ट्रात विमान प्रवास करून चोरटा मुंबईत यायचा. यानंतर तो रेल्वेने सोलापूर गाठायचा. सोलापुरात घरफोडी केल्यानंतर तो परत उत्तर प्रदेश येथील लखनौला जायचा. त्यासाठी मुंबईतून तो विमानाने प्रवास करायचा. आंतरराज्य चोऱ्या, घरफोड्या करणाऱ्या एका अट्टल चोराला गुन्हा शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. सोलापुरातील शिक्षण अधिकाऱ्यांच्या घरी कोणी नसताना घरफोडी करून चोरी करणाऱ्या प्रकरणात आंतरराज्यीय गुन्हेगाराला सोलापूर गुन्हा शाखेने ताब्यात घेतले आहे. चोरटा अनिल कुमार मिश्रीलाल राजभर याच्यावर राज्यभरात तब्बल पस्तीस गुन्हे दाखल आहेत. अनिल कुमार राजभर हा उत्तर प्रदेश येथील लखनौ शहरातील रहिवासी आहे. तो लखनौमधून घरफोडी करण्यासाठी विविध राज्यात जात असत. उत्तर प्रदेश येथून दुसऱ्या राज्यात चोरी किंवा घरफोडी करण्यासाठी विमानाने जात होता. त्या राज्यात गेल्यानंतर इतर शहरात जाण्यासाठी तो बाय रोड किंवा रेल्वे प्रवास करत असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी त्याच्याकडून अकरा तोळे सोने आणि एकशे तेरा ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण नऊ लाख रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. सोलापुरातील जेल रोड पोलीस आणि सिन्नर येथील गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपी अनिल कुमार याचा उत्तर प्रदेश येथील लखनौ येथे एक कोटीचा बंगला असल्याचं समोर आलं आहे. त्याच्यावर उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात राज्यात विविध गुन्हे दाखल असल्याचेही समोर आले आहे. पोलिसांनी आरोपी भामट्याला अटक केली असून त्याची कसून चौकशी केली जात आहे.